36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवले शहरातील पारेगाव रोड परिसरातील दी स्टडी अकॅडमीलगत डॉक्टर अवताडे यांच्या हॉस्पिटलमार्गे वीज वितरण कंपनीच्या लोंबलेल्या तारांमुळे परिसरातील फिरत असलेल्या मोकळ्या तीन गायींना करंट लागून त्यांचा तडफडून मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली आहे. या घटनेनं शहरातील गोरक्षक संतप्त झाले असून याबाबत योग्य ती कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. सध्या संपूर्ण येवला तालुक्यामध्ये शहरात आणि ग्रामीण भागामध्ये लाईटच्या पोलवरून तुटलेल्या वायरीला अनेक तुकडे एकत्र करून वायरी लोंबकळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हाच का येवला तालुक्याचा विकास? दोन आमदार आणि एक कॅबिनेट मंत्रीपद असून सुद्धा येवल्यातील महावितरणाच्या गलथान आणि भ्रष्ट कारभाराचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो. याला जबाबदार कोण? आणि आता तरी येवल्यातील लोकप्रतिनिधींना, महावितरणाच्या भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना जाग येणार का, असा प्रश्न येवले शहरातील तालुक्यातील जनता विचारते आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.